नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, माया उपजली तेथे ठेवी आणि मज येथे. वसुदेवाला सांगितलं की मला जन्माला आल्याच्या नंतर काय करा, नंदराजाच्या घरी नेऊन ठेवा. हा इतिहास तुम्हाला माहिती आहे. देवाने वसुदेव देवकीने वसुदेवाने देवकीने विचारलं, देवा तुला उचलल्यानंतर हातामध्ये हे एवढे बंधन आहेत, मोठमोठाले साखरधन मांडलेले होते, पण देवाला स्पर्श होता बरोबर उचलीला कमळापती पायीचे पैंजणे गळती. देवाला उचललं, उपरणं टाकलं, शाल्यात गुंडाळलं, डोक्यावर घेतलं. यमुना मैयाने सर्वात प्रथम स्पर्श केला. भुजंग आणि पंचफणाच्या नागाने देवावर छत्री धरली आणि गोकुळाच्या दिशेने निघाले वसुदेव. तिथं आल्याच्या नंतर सगळेचे सगळे गोकुळवासी सगळे लोक ढाराढूर झोपले होते. जेव्हा अध्यात्म येतं तेव्हा माणसाला झोप येते. बघा, श्रावण महिन्यातली पोती म्हणा, आता तुमच्या डोळ्यात जराशी झापड आलेली आहे, आता ते पोहे खिचडी उसळ आता ते तुम्हाला गिरके आणून राहिले, बरोबर 12:30 वाजता येणार आहे. हसलं की मग माणसाला जरा तेरबी मिरबी म्हटलं की मग हसायला येतं. तसं त्या ठिकाणी मात्र एका प्रकारे सुषुप्ती आली आणि एवढा पांघरून घातला गेला. नंदाच्या घराला सर्वथा आज तुझी पंढरीनाथा. अहो, रात्रीचे 11:45 वाजावर आले तरी पाहिलं तरी पाणी सोडले नाही. हे मात्र देव आता काहीतरी देईल सांगल. देव प्रगट झाले. काय म्हणले, का तुम्ही एवढं घरानं करता, काय झालं काय झालं? अरे वा वा वा, देव प्रगट झाले, नमस्कार केला, पाहिलं भगवंताला आणि सांगितलं, प्रभू गुन्हा झाला. देव म्हणला, नाही बाई, तू पुण्य केलं, दुसऱ्याचा जीव जगवला, काही हरकत नाही. नंबर 2, भगवंताने तिने चांगला प्रश्न दिल्याबद्दल तिला आनंद वाटला. म्हणले, देवा आता एकच सांगतो उत्तर उत्तर 12 वर्ष त्याला.